पुढे यावे. सत्याहत्तर वर्षाच्या सुचित्रा अरुण टिपणीस यांचे आम्ही मराठी साहित्य कला सेवा व शोध आनंदाचा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करतोय. नौसिलमध्ये काम करत होते, रिटायर झाले, त्यानंतर हौस म्हणून त्यांनी कविता करायला सुरुवात केलेली आहे. आता ते आपल्यासमोर पाऊस ह्या विषयावरती एक सुंदरशी कविता सादर करणार आहेत.
पाऊस. पावसाच्या सरी आल्या, चिंब भिजवून गेल्या. झाडा झुडपापरी हळव्या आठवणी न्हाल्या. बालपणी पावसाला येरे येरे म्हणता आला, कागदी घोड्यातून भरभरून आनंद देऊन गेला. तारुण्याच्या झाडावरी तारुण्याच्या झाडावरी गोड गुलाबी कोवळा पाला, धरतीचे रूप सजे जसे षोडश वर्षी सुंदर बाला. तारुण्याच्या स्वप्ननगरीत मन जाते गोकुळाला, डोळ्यापुढे छान रंगते राधाकृष्णाची रासलीला. वृद्धापकाळी पाऊस जाऊन भिडतो काळजाला. वृद्धापकाळी पाऊस जाडू जाऊन भिडतो काळजाला, कधी कधी आठवणींनी दाटून येतो गळा. आठवतो लावलेला लळा आणि जिव्हाळा, डोळ्यापुढे तरंगतो पूर्ण जीवन सोहळा. कधी खूप कधी थोडा, कधी उदंड जाहला, कधी सुखाने बरसून पावतो नवसाला. बळीराजाची पुण्याई येईल रे फळा, त्याच्या कृपेने भाकर मिळू दे रे सर्वांना. पावसाची कृपा झाली, प्रणाम वरुण देवाला, आणि डोळ्यातून बस बरसणाऱ्या आठवणींच्या सरींना. काय वर्णू पावसा तुझी थोरवी आणि महती, काय वर्णू पावसा तुझी थोरवी आणि महती, तुझे रूप पाहण्यासाठी धरणीवर येती साक्षात श्री महागणपती.
वा.
वा.